नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. वर्षभरापूर्वी प्रेमविवाह झाला होता. मी केस केली आहे, तू आता जेलमध्ये जा, बेस्ट ऑफ लक असं पत्नीची सोशल मीडियावर पोस्ट पाहून नवऱ्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. पण प्रेमविवाह असूनही असं का घडलं हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, तर ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच CM marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही अपडेट असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. अवघ्या एक वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या बायकोने मी केस केली आहे, तू आता जेलमध्ये जा, बेस्ट ऑफ लक असं सोशल मीडियात लिहिल्यानंतर पतीने घरातल्या पंख्याला लटकून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना बरेलीमधील इज्जतनगरमधील मुन्शीनगर कॉलनीत घडली आहे. अधिक माहितीनुसार राज आणि सिमरनचा 21 एप्रिल 2024 रोजी प्रेमविवाह झाला होता. राजचे वय 24 वर्ष. तो पेटीएममध्ये काम करायचा. तो दुकानांमध्ये पेटीएम स्कॅनर बसवत असे. दोघेही महिन्याभरापूर्वीच एका मुलीचे पालक झाले आहेत. सोमवारी सिमरन मुलीला शाहजहानपूरमधील पुट्टूलाल चौकातील रेवती येथील तिच्या आईच्या घरी विधी करण्यासाठी घेऊन गेली. बुधवारी राज आणि सिमरन यांना एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी डेहराडूनला जायचे होते, ज्यामुळे सिमरनला मंगळवारी बरेलीला परतावे लागले. सिमरनने बोलवल्यानंतर राज सिमरनला घेण्यासाठी शाहजहांपूरला गेला. दरम्यान पती पत्नीमध्ये कशावरून तरी वाद झाला. सिमरन आणि तिच्या भावाने राजला मारहाण केली. मंगळवारी पत्नीने सोशल मीडियात पोस्ट करत लिहिले होते की मी माझ्या पतीविरुद्ध खटला दाखल केला आहे. तो 10:30 पर्यंत तुरुंगात असेल. बेस्ट ऑफ लक, आता तू तुरुंगातच जा. यानंतर तिचा पती राज आणि सासरच्या लोकांविरुद्ध हुंड्यासाठी छळाची तक्रार दाखल करण्यात आली. राज, त्याचे वडील मनीष बाबू आणि आई उर्मिला देवी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. सिमरनचा भाऊ त्याच पोलीस ठाण्यात हवालदार आहे. सिमरनच्या भावाने राज आणि त्यांच्या वडिलांना पोलीस ठाण्यात मारहाण केली. राजला रात्रभर लॉकअपमध्ये ठेवले. सकाळी राज घरी पोहोचला आणि म्हणाला की आई, मी कायमचा झोपी जाणार आहे. काही वेळातच त्याचा मृतदेह खोलीत फासावर लटकलेल्या अवस्थेत आढळला. राजचे वडील सुरेश कुमार यांच्या तक्रारीवरून राजची पत्नी, सासू सासरे आणि मेहुण्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सून सिमरन दररोज मुलाशी भांडत असे. 10 दिवसांपूर्वी देखील त्यांचं भांडण झालं होतं, म्हणून तिचे पालक तिला घेऊन गेले होते. बुधवारी मुलगा घेण्यासाठी आला तेव्हा तिथे त्याला मारहाण करण्यात आली. घटस्फोट आणि तुरुंगवासाची धमकी देण्यात आली. त्यातूनच त्याने जीवन संपवल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. इज्जतनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अतुल सिंह यांनी सांगितले की तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई केली जात आहे. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.